मागेल त्याला सौर पंप, सौर ऊर्जा पंप या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने नुकतीच नवीन योजना आणली आहे. मागेल त्याला सौर ऊर्जा पंप मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा शुभारंभ मागील आठवड्यात झाला आहे. आता या योजनेसाठी फॉर्म अप्लाय करण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, त्याचप्रमाणे कोणती कागदपत्र महत्त्वाचे आहेत, कोणते शेतकरी लाभ यासाठी लाभार्थी ठरणार आहेत, कोणते पात्र आहेत, त्याचप्रमाणे कोणती पात्रता आहे, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहूया मित्रांनो, सर्वप्रथम या वेबसाईटवर आल्यानंतर mahadiscom.in या वेबसाईटवर आल्यानंतर असा इंटरफेस दिसतो. यामध्ये आपल्याला निवडायचं आहे ते म्हणजे जे काही लाभार्थी सुविधा. तर या लाभार्थी सुविधामध्ये सुरुवातीला 1 नंबरला आहे अर्ज करा. तर या अर्ज केल्यानंतर ऑप्शन आपल्याला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने संपूर्ण फॉर्म आपल्यासमोर ओपन होतो. तर आता फॉर्म अशा पद्धतीने ओपन झाल्यानंतर वरती दिलेलं आहे ते म्हणजे सुरुवातीला ज्या शेतकऱ्यांनी कोटेशन भरलेले आहे विद्युत पुरवठा होण्यासाठी, तर असे जे प्रलंबित ज्यांनी कोटेशन भरलं आहे पण त्यांना अजूनही वीज कनेक्शन मिळालं नाही, तर त्यांच्या अशा शेतकऱ्यांसाठी सर्वप्रथम तुमचा कोटेशन नंबर, ती संपूर्ण माहिती यावरती रकान्यात टाकायची आहे. या ठिकाणी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्ही टाकल्यानंतर तुमचं संपूर्ण कोटेशन नंबर, पावती नंबर ते संपूर्ण या ठिकाणी येऊन जाईल. जे शेतकरी फ्रेशर आहेत, नवीन आहेत, यांनी कुठलंही कोटेशन भरलेलं नाही, त्यांना डायरेक्ट सोलार पॅनल आपल्या शेतात बसवायचं आहे. तर अशा शेतकऱ्यांसाठी यावरती कोणतेही क्लिक करायचं नाही, तुम्ही डायरेक्ट खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर फॉर्मला सुरुवात करायची आहे भरायला. तर यामध्ये प्रथम सुरुवात केल्यानंतर यामध्ये प्रथम तुम्हाला येतो ते म्हणजे पर्सनल इन्फॉर्मेशन, तुमची वैयक्तिक माहिती. यामध्ये वैयक्तिक माहितीमध्ये सर्वप्रथम ते म्हणजे आधार कार्ड नंबर. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ज्या शेतकऱ्याला हा अर्ज करायचा आहे त्या नावाने त्या शेतकऱ्याचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांक टाकल्यानंतर समोर स्कीमचं नाव आहे ते म्हणजे मागेल त्याला सौर ऊर्जा पंप. तर या ठिकाणी त्यानंतर आपला जिल्हा आणि तालुका टाकून घ्यायचा आहे. यावरती प्रथम डिस्ट्रिक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला जो जिल्हा असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर जिल्हा टाकल्यानंतर नंतर पुढे जायचं आहे आपल्याला तो म्हणजे तालुका. तालुका टाकून घ्यायचा आहे. तालुका क्लिक केल्यानंतर तुमचा जिल्हा क्लिक केल्यानंतर तालुका येईल, तो तालुका टाकून घ्यायचा आहे तुमचा जो असेल तो. त्यानंतर तुमचं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर व्हिलेज नेम टाकायचा आहे. त्यानंतर समोर मेन सर्वे तुमचा गट नंबर जो असेल तो गट नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. गट नंबर टाकल्यानंतर पुन्हा ऑप्शन खाली आहे तो म्हणजे जे काही सब सर्वे नंबर, काही जणांचे गट नंबर समजा 120 असेल तर अ ब क ड असेल तर 1 2 3, तर 125/1 1 2 काय असेल तुमचं ते त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा टाईप ऑफ लँड, तुमची जमिनीचा प्रकार त्या ठिकाणी टाकायचा आहे.
त्यानंतर खाली सर्व टाकल्यानंतर तुमचा लँड ऑनर नेम म्हणजे शेतकऱ्याचे नाव या ठिकाणी ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, खाली ॲप्लिकेशन फर्स्ट नेम, ज्याच्या नावाने अर्ज करायचा आहे त्या शेतकऱ्याचा नाव प्रथम नाव टाकायचं आहे. त्यानंतर वडिलाचा किंवा पतीचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि शेवटी तुमचं आडनाव जे शेतकऱ्याचं भरायचं आहे त्या शेतकऱ्याचं आडनाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, समोर येतो ते म्हणजे details of application, residential address. तुमचा राहण्याचा पत्ता जो असेल त्या ठिकाणी फिलअप्स करायचा आहे. हाऊस नंबर, घर नंबर टाकायचा आहे. त्यानंतर स्ट्रीट, रस्ता, मेन रोड. त्यानंतर तुमचा जिल्हा, जो जिल्हा असेल तो या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर तालुका या ठिकाणी निवडायचा आहे, तालुका जो असेल तो. त्यानंतर तुमचं गाव, व्हिलेज नेम आणि तुमचा पिनकोड या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर खाली मोबाईल नंबर, तुमचा जो मोबाईल असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर लँडलाईन, तुमच्याकडे लँडलाईन असेल तर ते सुद्धा टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो, खाली यायचं आहे ते म्हणजे इरिगेशन सोर्स इन्फॉर्मेशन. मित्रांनो, इरिगेशन सोर्समध्ये तुमचा इरिगेशन सोर्स म्हणजे तुमचं जलस्रोत काय आहे, तुमचं विहीर आहे का शेततळं आहे का बोरवेल आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर इरिगेशन मोड, यामध्ये मायक्रो ओपन पाईप, मायक्रो म्हणजे सूक्ष्म, तुम्ही जे काही पाण्याचं आहे जलस्रोत त्यामध्ये तुम्ही ठिबक सिंचन आहे तुमचं की ओपन पाट पद्धतीने तुम्ही पाणी देता की पाईपने, ते या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट वॉटर क्वालिटी, तुमची वॉटर क्वालिटी या ठिकाणी निवडायचं आहे. हार्ड, सॉफ्ट काय असेल ते निवडायचं आहे. त्यानंतर irrigation source department in feet, तुमचे जलस्रोत किती फुटाचा आहे ते या ठिकाणी निवडायचा आहे फुटामध्ये. Irrigation source depth in summer season, उन्हाळ्यामध्ये जलस्रोत किती फुटापर्यंत खाली जातो ते सुद्धा या ठिकाणी फुटामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर खाली एक्झिस्टिंग फार्म पॉन्ड, तुमच्याकडे शेततळे आहे का ते तुम्ही यस नो टाकू शकता. त्यानंतर क्रॉप टाईप प्रिव्हियस इयर, मित्रांनो यानंतर ॲग्रिकल्चर डिटेलमध्ये क्रॉप टाईप प्रिव्हियस इयर, मागील वर्षाचा पिकाचा तपशील, तर यामध्ये तुम्ही कोणत्या हंगामासाठी निवडू शकता. मागील वर्षी कोणत्या हंगामात तुम्ही पीक घेतलं आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. खरीप, समजा खरीपमध्ये निवडलं असेल तर या खरीपामध्ये किती पीक घेतले आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. 1, 2 काय असेल तुमचं या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्या मागील वर्षीसुद्धा या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, एक्झिस्टिंग पंप डिटेल. आता मित्रांनो, एक्झिस्टिंग पंपमध्ये बरेचसे शेतकऱ्या या ठिकाणी डिझेल पंप तुम्ही वापरत आहात का, तर याविषयीसुद्धा माहिती द्यायची आहे. जर तुम्ही वापरत असाल येस, नसेल तर नो. नो निवडल्यानंतर संपूर्ण रकाना तसाच सोडून द्यायचा आहे. त्यानंतर खाली यायचं आहे मित्रांनो, रिक्वायर्ड पंप डिटेल. आता तुम्हाला पंप कसा हवा आहे, सौर ऊर्जा पंप, तर याची माहिती द्यायची आहे. रिक्वायर्ड पंप टाईप, यामध्ये सिलेक्टमध्ये निवडायचं आहे DC. DC म्हणजे जे काही सौर ऊर्जेतून जे काही विद्युत ऊर्जेत रूपांतर करणारे हे प्रक्रिया, तर यामध्ये आल्यानंतर खाली रिक्वायर्ड पंप सब टाईप, यामध्ये सब टाईपमध्ये सबमर्सिबल सरफेस, तुम्हाला बोरवेलमधली मोटर हवी आहे की जी काही सरफेस म्हणजे सपाटीवर हवी आहे, तर ते तुम्ही निवडू शकता. त्यानंतर बोरवेलसाठी सबमर्सिबल आणि शेततळ्यासाठी सरफेस निवडली तरी चालू शकते. त्यानंतर मित्रांनो, खाली यायचं आहे ते म्हणजे रिक्वायर्ड पंप कॅटेगरी. आता कॅटेगरीमध्ये वॉटर निवडायचं आहे आपल्याला. मित्रांनो, वॉटर निवडू शकता. त्यानंतर वॉटर, आता या ठिकाणी मित्रांनो कॅपॅसिटी विचारली आहे, 3 HP, 5 HP, 7.5 HP. तर तुम्ही यापैकी कुठले HP तुम्हाला निवडायचं आहे ते तुम्ही निवडू शकता. त्यानंतर खाली यायचं आहे मित्रांनो, खाली तपशील आहे बँक अकाउंट डिटेल. आता तुम्हाला बँकेचं डिटेल्स द्यायचे आहे, तुमचा अकाउंट नंबर द्यायचा आहे, IFSC code द्यायचा आहे, MCR code द्यायचा आहे, ब्रँच सिटी, तुमची शाखा बँकेची शाखा कुठे आहे ते गावाचं शहराचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर अकाउंट होल्डर, तुमच्या खातेदाराचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर बँकेचं नाव कोणते टाकायचं आहे, ब्रँचचं नेमसुद्धा या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, एवढी सर्व माहिती भरल्यानंतर खाली यायचं आहे ते म्हणजे डिस्क्लेमर. आता तुमचं घोषणापत्र आहे मित्रांनो, यामध्ये घोषणापत्रामध्ये तुम्ही जर माहितीवरती भरली तर सर्वे नंबर ॲटोमॅटिकली येऊन जातो आणि डेट ॲटोमॅटिकली येऊन जाते. त्यानंतर खाली टर्म कंडिशनमध्ये तुम्ही I have read for me to understand and understand the above information. I am willing to the accept the without any pressure. मी वरील माहिती वाचली आहे आणि मी संपूर्ण हे माहिती माझ्या आधारे मी स्वीकारत आहे, सत्य माहिती दिली आहे, असं संपूर्ण तुम्हाला एक घोषणापत्र द्यायचं आहे. त्यानंतर I have check fill form, all submitted information is correct. मी संपूर्ण फॉर्म चेक केला आहे, दिलेली माहिती संपूर्ण सत्य आहे, असे तुम्हाला टिकमार्क करायचं आहे. या ठिकाणी टिकमार्क केल्यानंतर I agree that application submitted change will not be allowed. वर भरलेली माहिती मी योग्यरीत्या दिलेली आहे आणि यामध्ये कुठलाही बदल होणार नाही, अशी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर खाली अपलोड डॉक्युमेंट, आता कागदपत्र अपलोड करायचे आहे मित्रांनो. तुम्हाला यामध्ये सर्वप्रथम 7/12 निवडायचं आहे, यामध्ये 7/12. त्यानंतर आधार कार्ड, मित्रांनो तुम्हाला 500 KBच्या आत या सर्वांची PDF file बनवायची आहे. आधार कार्ड असेल तुमचा, 7/12 असेल, तुमचा बँक पासबुक, त्यानंतर तुमचा फोटो, या सर्वांची PDF file बनवायची आणि ती अपलोड करायची आहे. पण त्याची मर्यादा 500 KBच्या आतच असायला हवी. त्यात हे चार फायली केल्यानंतर तुम्हाला येथे चूज फाईल केल्यानंतर तुम्हाला ती निवडायची आहे आणि अपलोड करायची आहे. त्यानंतर खाली मित्रांनो, जर तुम्ही तुमची NOC, जर तुम्ही डार्क वॉटर शेडमध्ये तुमचं गाव असेल तर त्याचीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी संमतीपत्र द्यायचं, तुम्हाला त्या NOC द्यावं लागेल. त्यानंतर जर तुम्ही Water pump is shared then NOC submitted from the shareholder. जर तुमची शेती सामायिक असेल तर सर्व खातेदारांचे सामायिक संमतीपत्र तुम्हाला या ठिकाणी बॉन्ड पेपरवर जोडून त्याचे PDF बनवून या ठिकाणी अपलोड करावे लागेल. त्यानंतर खाली शेवटचं, तुम्ही जर SC ST कॅटेगरीत असाल तर त्यातून तुमचं कॅटेगरीचं कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी जोडावं लागेल PDF बनवून. अशा पद्धतीने सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर मित्रांनो, खाली लास्टला सबमिट ॲप्लिकेशन या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमचा संपूर्ण फॉर्म हा जमा होऊन जाईल. संपूर्ण माहिती ही फॉर्ममध्ये सबमिट केली जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो, हा फॉर्म भरायचा आहे. त्यासाठी तुमचे डॉक्युमेंट्स रेडी पाहिजे आहेत. त्यासाठी आधार कार्ड, तुमचं सातबारा, त्यावरती तुमची विहीर बोरवेल याची नोंद असायला हवी सातबाऱ्यावरती. सर्वात महत्त्वाची पॉईंट, जो काही तुमचा सातबारा आहे तो डिजिटल असावा. त्यानंतर त्यावरती नोंद असायला हवी, विहीर बोरवेलची नोंद असायला हवी. आणि त्यानंतर तुमचा जे काही फोटो असायला हवा, बँक पासबुकसुद्धा असायला हवे. हे संपूर्ण PDF स्वरूपात बनवून ते अपलोड करायचे आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने संपूर्ण फॉर्म भरायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन अपडेट माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर धन्यवाद.